रामकृष्ण हरी मंडळी, आमची सह्याद्री या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर चला तर आता कापसाचा सीझन चालू आहे, कापूस वेचणी. त्याचबरोबर आता तुरीचा पण सीझन चालू आहे. कापूस वेचता वेचता तुरीच्या तुरीला पण निबर शेंगा येतात. तर आम्ही शेतातून शेंगा आणलेल्या आहेत तुरीच्या. तर हे पा, तुरीच्या सोल्याच्या आमटीसाठी याची छान होती अशी तुरीच्या बियाची आमटी. याला कोणी बी म्हणतं किंवा सोले म्हणतात. तर ह्या पाय तुरीच्या शेंगा ओल्या आणल्या होत्या शेतातून, तर त्याचे हे सोले सोलून घेतलेले आहेत. तर याची आपण हिरवी मिरचीची आमटी बनवणार आहोत. तर त्यासाठी हे सोले भाजून घ्यायचे आणि या सोल्यासोबत एक ह्यातला अर्धा लसणाच्या पाकळ्या अर्ध्या फोडणीसाठी ठेवायच्यात, अर्ध्या लसणाच्या पाकळ्या आणि दहा पंधरा हिरवी मिरची, कारण झणझण आमटी छान लागते. पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी तिखट जास्त तिखट वापरू शकता. ते दहा पंधरा हिरवी मिरची आणि सोले एकत्र करून भाजायचे. चला चला तर मग आता कढई गरम झालेले, आता हे तुरीचे सोले भाजून घ्यायचे. आणि या तुरीच्या सोल्यासोबतच या दहा बारा मिरच्या आहेत ना, या पण टाकायच्या, या पण भाजून घ्यायच्या. आणि याच्यासोबतच या लसणाच्या पाकळ्या, एक नऊ दहा लसणाच्या पाकळ्या ह्या पण भाजायच्या याच्यासोबतच. हे तीन एकत्र करून छान असं भाजून घ्यायचं. तर पहा हे छानपैकी अशा भाजलेले आहेत मिरच्या आणि तुरीचे सोले आणि लसणाच्या पाकळ्या पण.
सगळ्या भाकरी अशाच.
आपण ठेच्याला कसं तेल टाकतो, थोडं मिरची भाजतात तसं थोडंसं तेल टाकलेलं आहे. आणखी छान खरपूस अशा भाजलेले आहेत. तर ते छानपैकी भाजून झालेले आहेत. आता त्याला उतरून घेऊ. आता काय करायचं, हे थंड झाल्याच्या नंतर हे मिक्सरच्या भांड्यातून यायचं बारीक करून घ्यायचं, थोडंसं थंड होऊ देऊ. तर पाय तुरीचे सोले आणि मिरची थंड झालेली आहे, भाजलेली, लसणाच्या पाकळ्या हे. तर आता याच्यात काय करायचं, मिक्सरमध्ये काढायचं बारीक करताना. याच्यामध्ये आम्ही थोडासा पुदिना घेतला, पुदिना असला तर घ्यायचा, नसला तर चालते. आणि कोथिंबीर पण घेतलेली आहे, थोडीशी याच्यासोबत घालायची. आणि थोडीशी हे पुदिना आणि कोथिंबीर फोडणीसाठी ठेवायचं, फोडणी दिल्यानंतर टाकायला. आणि हे पहा, हे काढल्याच्या नंतर हे फोडणीचं साहित्य, हे अद्रकचे बारीक तुकडे केलेले आहेत, हे लसण पण बारीक असे तुकडे करून घेतलेले, कोथिंबीर चिरून पुदिना चिरून घेतलेले, कोथिंबीर चिरून घेतलेले आणि एक छोटंसं टमाटर पण कट करून घेतलेलं आहे. हे फोडणीचं साहित्य. चला चला तर मग आता चार. आणि याच्यात काय करायचं, थोडंसं पाणी टाकायचं का अर्धी वाटी, म्हणजे लवकर याची पेस्ट तयार होते. चला तर हे मिक्सरमधून काढून घ्यायचं. पहा हे बारीक झालेले, हे पहा मस्त असं झालेले.
तर पहा फोडणीसाठी लागणारं साहित्य हे पहा, अशी पेस्ट करून घेतलेली आणि याच्यासाठी तुम्हाला आत्ताच दाखवले लसण आणि अद्रकचे बारीक तुकडे करून एक टोमॅटो कट केलेलं, कोथिंबीर कट केलेली, पुदिना पुदिना असला तर घ्यायचा, फोडणीसाठी मोहरी, जिरं आणि थोडीशी हळद फोडणीसाठी आणि फोडणीसाठी तेल वापरणार. कढईत आपण सोले भाजले होते तशीच कढई त्याच कढईत आपण भाजी करणार आहोत. त्यासाठी तेल टाकलेले. चला तेल गरम झालेले, त्यात मोहरी घालायची. छानपैकी मोहरी पण फुललेली, त्यात आता जिरं घालायचं. जिरं पण छानपैकी असं फुलले. आता हे लसूण आणि अद्रकचे तुकडे हे घालायचे, कारण आपण अर्धा लसूण पेस्टमध्ये टाकलेले. चला ल लसूण पण आता छानपैकी झालेले. आता त्यात टोमॅटो घालायचं, कारण हिरवी मिरची पेस्ट आपण त्या सोल्यामध्येच केलेली आहे भाजून. टोमॅटो पण छानपैकी असं मऊसूद झालेले. आता थोडीशी हळद घालायची. आणि पहा टमाटर पण छानपैकी मऊसूद झालेले. आता फोडणी छानपैकी तयार झालेली आहे. आता याच्यामध्ये हे सोल्याची पेस्ट आपण तयार केली ना, हे घालायची. आणि हे पेस्ट टाकल्यानंतर हे छानपैकी असं परतून घ्यायचं असं छानपैकी. छान पहा आता ही पेस्ट पण छानपैकी फोडणीमध्ये परतलेली आहे. आता याच्यामध्ये काय करता आपण जे पुदिना कट केला ना, ते पुदिना पुदिना घालायचा आणि कट केलेली कोथिंबीर पण याच्यातच घालायची. पुन्हा एकदा असं छानपैकी परतून घ्यायचं आणि याच्यात चवीनुसार मीठ घालायचं. आता हे घट पातळ कसं समजा रबरबीत हे आपल्या आवडीनुसार करायचं. आता याच्यामध्ये आपण मिक्सरच्या भांड्यात हे काढलं होतं ना, तर आता हे याच्यामध्ये फोडणीमध्ये घालायचे पाणी. तर पहा हे पहा अशी घट्ट पातळ आपल्या आवडीनुसार करायची. पण ही सोले तुरीच्या सोल्याची आमटी भाकरीसोबत छान लागते आणि भाकरीसोबत चुरून खायचं असलं तर अशी पातळ आमटी छान वाटते. आणखीन शिजायची राहिलेले शिजून थोडीशी आळून येते. हे पहा तुम्ही घट्ट पण करू शकता याच्यापेक्षा, भाकरीसोबत अशी छान लागते म्हणून आम्ही थोडीशी पातळच केलेली आहे, शिजून येईल आळून. तर पहा मंडळी किती साधी आणि सोपी पद्धत आहे.
पहा मंडळी, झाली तुरीच्या सोल्याची आमटी तयार. तुम्ही पण अशा पद्धतीनं करून पहा आणि आवडल्यास आम्हाला कमेंट करून सांगा. आणि करून पहा ना आवडल्यास तुम्ही जर आमच्या चॅनलला नवीन असाल तर लवकर लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर लवकर सबस्क्राईब करा, म्हणजे असे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ रेसिपी दाखवायचा आम्ही प्रयत्न करू. चला तर मग या तुरीच्या सोल्याची आमटी खायला. धन्यवाद. रामकृष्ण हरी.